आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळीच गुजरातमधील अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलला भेट दिली आहे आणि एअर इंडियाच्या विमान अपघातात जखमी झालेल्यांची भेट घेतली आहे. ते म्हणाले की इतक्या अचानक आणि हृदयद्रावक पद्धतीनं इतक्या लोकांचे प्राण गेलेत. सरकार त्यांचं दुःख समजते आणि त्यांना हे देखील माहिती आहे की ही पोकळी येणाऱ्या अनेक वर्षांपर्यंत जाणवेल. पंतप्रधानांनी एअर इंडियाच्या विमान अपघातातील एकमेव वाचलेले भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक आणि सध्या स्थानिक रुग्णालयात उपचार घेत असलेले विश्वास कुमार रमेश यांचीही भेट घेतली आहे. आज पहाटेच्या सुमारास इराणच्या तेहरानमधील अनेक लष्करी तळांवर इस्रायलनं हवाई हल्ले केलेत. इराणमधील आण्विक तळांना प्रामुख्याने इस्रायलनं लक्ष्य केल्याचं सांगितलं जातंय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केल्याची घोषणा केली आहे. भारत आणि चीनने दोन्ही देशांमधील थेट हवाई सेवा पुन्हा सुरू करण्यासह द्विपक्षीय संबंध सुधारण्यासाठी विविध उपाययोजना जलद करण्यास सहमती दर्शवली आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आणि चीनचे उपपरराष्ट्रमंत्री सन वेडोंग यांच्यातील बैठकीत हा करार झालाय. चीनचे उपपरराष्ट्रमंत्री दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत. इस्रायलनं इराणवर केलेल्या अभूतपूर्व हल्ल्यानंतर हवाई परिस्थिती बदलत असताना एअर इंडियानं त्यांची सोळा आंतरराष्ट्रीय उड्डाणे त्यांच्या मूळ ठिकाणी वळवली आहेत आणि परत पाठवली आहेत. सोशल मीडिया पोस्टमध्ये एअर इंडियानं माहिती दिली आहे की प्रवाशांना त्यांच्या गंतव्य स्थानावर पोहोचवण्यासाठी निवास व्यवस्थेसह पर्यायी व्यवस्था केली असून या उड्डाणांमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रद्द केल्यावर परतफेड आणि मोफत वेळापत्रक बदल देखील केले जात आहेत. नागापट्टिणम आणि कंकेसंथुराई दरम्यानच्या प्रवासी भारत श्रीलंका फेरी सेवेला पाठिंबा देण्यासाठी भारत सरकारने आणखी एका वर्षासाठी आर्थिक मदत वाढवली आहे. श्रीलंकेसोबत प्रादेशिक संपर्क आणि लोकांमधील संबंध मजबूत करण्याच्या भारताच्या सततच्या वचनबद्धतेनुसार हे पाऊल उचलण्यात आलंय. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या उन्हाळी पीक हंगामासाठी हरियाणा, उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये किंमत आधार योजनेअंतर्गत एकूण चौपन्न हजार एकशे सहासष्ट मेट्रिक टन मूग खरेदीला मान्यता दिली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं एका निवेदनात म्हटले की सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीसच्या उन्हाळी पीक हंगामासाठी उत्तर प्रदेशमध्ये पन्नास हजार सातशे पन्नास मेट्रिक टन मूग खरेदीलाही मान्यता दिली आहे.
सिंगारेनी कोलियरीज कंपनी लिमिटेडनं भुवनेश्वर येथील Institute of Minerals and Materials Technology सोबत एक सामंजस्य करार केलाय. यामुळे त्यांनी महत्त्वपूर्ण खनिज क्षेत्रात प्रवेश केलाय. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून संगारेनी खाणींमध्ये आढळणाऱ्या महत्त्वपूर्ण खनिजांचे अन्वेषण आणि उत्पादन करण्यासाठी हा सामंजस्य करार करण्यात आलाय. युक्रेन आणि रशियानं काल कैद्यांच्या देवाणघेवाणीचा दुसरा टप्पा पूर्ण केलाय, ज्यामध्ये गंभीर आजारी आणि जखमी सैनिकांचा समावेश होता. युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी जाहीर केलंय की युक्रेनियन सशस्त्र दल, राष्ट्रीय रक्षक आणि सीमारक्षक दलातील सैनिकांचा समावेश आहे. उलानबातर येथे पार पडलेल्या भारत मंगोलिया संयुक्त लष्करी सराव नोमॅडिक एलिफंटच्या समारोप समारंभात संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांनी सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित राहून भारतीय व मंगोलियन सैन्याच्या व्यावसायिकतेचं कौतुक केलंय. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी चीनचे उपपरराष्ट्र मंत्री सन वेडोंग यांची भेट घेतली आहे. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यासाठी चीनच्या सहकार्याचं कौतुक केलं असून सीमापार नद्यांवरील सहकार्य आणि जलविज्ञान विषयक माहितीच्या देवाणघेवाणीबाबत पुढील प्रगतीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जाहीर केलेल्या ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार या क्रमवारीत भारत एकशे अठ्ठेचाळीस देशांच्या यादीत एकशे एकतीसाव्या स्थानावर घसरलाय. मागील वर्षीच्या तुलनेत भारताची दोन स्थानांनी घसरण झाली आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारत एकशे एकोणतीसव्या स्थानावर होता. लिंग समानतेचा पारदर्शक स्कोअर फक्त चौसष्ट पूर्णांक एक टक्के असून दक्षिण आशियातील सर्वात खालच्या रँकिंगमध्ये असलेल्या देशांपैकी भारत एक आहे. टपाल विभागानं शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक पुस्तके परवडणाऱ्या दरात पोहोचवण्यासाठी ज्ञान पोस्ट ही समर्पित टपाल सेवा सुरू केली आहे. हा उपक्रम नवीन शिक्षण धोरणच्या उद्दिष्टांशी सुसंगत आहे. भारतातील दुर्गम आणि ग्रामीण भागांसह छापील शैक्षणिक साहित्य अधिक सुलभ आणि परवडणारे बनवून शैक्षणिक दर कमी करण्याचा त्याचा उद्देश आहे. पंजाबमध्ये आज राज्यातील अनेक भागांत रेड अलर्ट जारी करण्यात आला आणि येत्या काही दिवसांसाठी राज्य आणि चंदीगड या केंद्रशासित प्रदेशात उष्णतेच्या लाटेमुळे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. आज सकाळीच किमान तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदवले गेले. बॉलिवूड अभिनेत्री करिश्मा कपूरचा एक्सपती आणि उद्योगपती संजय कपूर यांचं निधन झालंय. इंग्लंडमधील गार्ड्स पोलो क्लबमध्ये ही दुःखद घटना घडली आहे. पोलो खेळत असताना खेळादरम्यान संजय अचानक जमिनीवर पडला आणि त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
जर्मनीतील म्युनिक येथे झालेल्या I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय नेमबाज सिफ्ट कौर समरानं महिलांच्या पन्नास मीटर रायफल तीन पोझिशन स्पर्धेत कांस्य पदक जिंकले. तेवीस वर्षीय सिफ्टने अंतिम फेरीत चारशे त्रेपन्न पूर्णांक एक गुण मिळवत तिसरे स्थान पटकावले. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.